वाचा बोर्ड.
बोर्ड
वाचा आप्पा,
पाटोळे बोर्ड लिहिलेला आहे.
वाचून घ्या बोर्ड. आता काय
दुमता तिमता करून वाचा, फिरवून वाचा.
तसं नाही हो, अक्षर लय जोड अक्षर आहे ते. हा तुम्ही वाचा.
कोणाचं बी काम न हो बोर्ड वाचायचं.
बरोबर आहे.
तुमची पण शाळा झाली का?
काय थोडी येड्या गरबार शाळेत होत माझ, पहिल्या नंबर न झालो.
हा बरोबर. वा दिसतोय तुमच्यावर रांगेवर.
हा घरबार शाळेत होत,
होय होय. कशासाठी?
कशाला
पावसात घर गळायचं म्हणून झोपायसाठी.
त्यामुळे म्हणजे घराला कुलपी कशी त्यांच्या,
शान लय शान आहे तुम्ही.
अहो जवळच शेजारी शाळा असल्यामुळं
त्यामुळे रोज लेकरं बाहेर येते शाळेत ना.
आहे तेवढं चॅप्टर आहे.
मास्तर राजीनामा देऊन घरी गेलं, पण म्या नाही जागा सोडली.
आणि पोरं
लगा लगा वाचा वाचा.
हा राडा राडा रे, मला वाचा येईना.
मोठी पगार फोडा आलता राडा.
ती त्याच्यामुळं झालं.
राव राडा म्हणल्यावर माझ्या काळजाचं पाणी झाली.
तो धीर सोडू नको, तू
हा
आहे कसा हा
शहाणा सोडताय. आपा मागा आवाज येतोय दिमडीचा, कोणतर दिमडी गमवाय लागले, गमवाय लागले, ते
हो यायला लागलाय, घुमवा लागलंय, गमवा लागलं का
वाजवा लागले.
काय गुमवाय लागले, आवाज व्हाय लागले, ते काय आहे का?
वाजवा हा शाहीर
कुरळ्या दिसत का? कुरळ्याचं बघाय.
हा हा
तुम्ही काय करा माहित आहे का, त्या घरापाशी जावा समोर आणि
हा त्यांच्या पारड्या आहे त्याची घेऊन घरी.
हा दोघं मागं हिंडू आपण.
अरे मग
अहो एखादं कोण तर असेल घरात, घ्या की बोलवून.
इकडे इकडे वावटळ आली या,
कोण आहे काय
हा काय ए
वावटळ आली.
वावटळ आली का काय?
अहो देवाची माणसं असते तिथे.
अरे मग आता देवाचं वार म्हणत नाही का?
वार मला की का वावटळ?
हा हा बरोबर आहे.
मग तसंच म्हणलं की
त्यांच्या गडबडीत झाले हो.
नमस्ते,
नमस्ते. कोण आपण?
आम्ही माणूस.
माणूस.
हा
आम्ही माणूसच म्हणते. मी कुठं तुम्हाला म्हणते चार पायाची कुत्र्यात म्हणून.
तो डाबरमेंट कुत्र हो.
आणि आप्पाला कुठला करू दे
आणि मी अशी
आपला इंग्लिश होती, इंग्लिश.
बाय बाय ना काय आपलं कसं बोलती बाय?
का हो?
काय हो बा?
अहो आता तुम्हीच बोलला ना तसं ना.
हो काय समजलं आम्हाला?
का काय नाही समजलं मी?
अहो बाय, आम्ही गावातले काय बी करते माणसं आहे.
काय पण फोडते करते.
इथं काय उचलायला आला काय?
अरे कार्य करते.
हा ते म्हणत आहे मला
कार्यकर्ते म्हणजे पुढारी.
हा पुजारी आहे गावातले.
पुजारी का?
पुढारी म्हण की नाही काय?
हे शाळा नसल्यामुळे असं व्हायला लागलंय.
बरोबर आहे बरोबर आहे. माझं तसं
पुढारी पुढारी
पुढारी आहात का? बर का आला तिथं तुम्ही? बोर्ड वाचलं का तुम्ही बोर्ड?
आमचं हो बोर्ड वाचलेला आहे,
वाचला.
हा
पण वाचता येईना म्हणून का बसलेला आहे,
आणि तुम्ही समोर आलेले आहे.
बर.
म्हणून विचारा हो म्हणलं आम्ही.
हा पार्टीची मालकीन आहे ना?
हा
पार्टीची मालकीन
आणि तुम्ही कोण? परडीची मालकी नाही का?
मी परडीची कोटबे आणि घाटीची सगळं माझ्याकडे
असं
आणि निवडाचे.
असतं. आणि
जमलं जमलं.
बाकीची सगळी माणसं कलाखोर आहेत.
हा हा, त्यांना बोलवा, कडकणी आणले ते म्हणावं.
कडकण्याची मालक दुसरे आहेत.
ते कडकणी लोंबते ते ना.
अ शाहीर, बायला आपलं बोलू नको, मारते
हो,
माणूस म्हणून आम्ही गप्प बसते बर का.
तिले.
तुम्ही एकटंच आहे काय?
अहो मुली आहेत माझ्या, कलाकार आहेत, साथीदार आहेत.
बाहेर सोडा की, बाहेर सोडा की त्यांना.
कशाला का कुत्रे आहेत काय?
अहो दा,
नव घरी बसू दे ते कोण.
पाटोळे, आपग बोलू नको लगा.
आम्हाला कार्यक्रम ठरवला
अरे त्यांचा मार किती लागायचा आहे आपल्याला, बसकडे नाही ती त्यांच्याजवळ काय.
किती लागायचं?
कार्यक्रम ठरवायच्या टायमाला मीच असते, बाकीची मुली कोण नसतात.
हो असत.
हा
आणि पुरी बघितल्याशिवाय सुपारी देत नाही.
आम्ही बी कार्यक्रम ठरवत नाही.
म्हणजे आता तुम्हाला पुरी बघा का?
अहो एकदा घोटाळा झाला, म्हणले 4-5 पोरी आहे त्या.
हो थांबा थांबा, इकडे ये जरा. ही तुम्ही दोघं तिघ जण तुम्ही कोण आहेत? म्हणजे गावचे, एका गावचे.
आणि गावातले हे डबडान रे डबडान,
त्या हा माणूस कोण आहे तिकडे बघा बरं, डबल काढायचं बघा.
काय करताय?
त्या माणसाला उजिडानं जाऊया यांना. ही भ्याला यांच्या ध्यानात येणार पुतळाच आहे म्हणते.
अहो अचानकच उभा राहिले म्हणून म्हणते मी.
हे अचानक उगवला काय?
मग काय तर काहीतरी आणत होता काय की पाठीमागनं?
अहो माणूस, अहो लई मोठा कलावंत माणूस आहे.
काय म्हणता?
याच्या आवाजाचा फोटो नेलं परवा
शाणा आहे का तुम्ही डोक्यानं?
का
आवाजाचा फोटो
अगं विचार करून बोला ना तुम्ही.
ते काय कॅसेट काढ,
कॅसेट म्हणा की.
कॅसेट हा हा काढले असतील, कलाकार जास्त आहे ना तो.
हा कॅसेट काढून नेलं. हा कोणत्या त्या मुली? अरे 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 अरे, या मुली आहेत त्या काय?
ही काय ही मुली आहेत, मग कोण तुम्हाला दिसतंय?
ऑयला पेरणी चांगली आहे तुमच्या. हो
हो पुढचं बोलू नका. काय
नवा धान्य चांगलं पेरलेलं आहे म्हणलं तुम.
तुम्हाला काय घेणं देणं त्याचं?
आपल्या विचारा की सुपारीच
हा हा हा, तुझं उरकलेलं आहे ना?
सुपारी दवा, मला काळजी लागली.
हा हा, याला काळजी लागली
तुम्हाला कशाची काळजी हो एवढी?
याची.
सुपारीचे पैसे देणार आहे.
हा हा पैसे द्यायचे.
होय बाय, काय बोललो तर रागव.
हा अहो आम्ही कलाकार माणसं आहे,
हा
बरोबर आहे.
आम्हाला बोललेला राग नाही.
अरे ते माणूस घेतलीच रे.
मग
हा तुम्हाला काय बोलायचं आहे ते लवकर बोला.
या मुलींची लग्न वगैरे झाली का म्हणलं.
लाज आबरू थोडी जीवाला.
का
बाईनं ओळखलं आपल्याला.
मग काय तर
हा अहो तुम्हाला काय अक्कल फिकल आहे का नाही?
काय झालं? शिव्या फिव्या देते काय?
आता तर वाटा लागले.
तसंच वाटायला.
मग काय तर
अक्कल असल्याशिवाय आम्ही आलोय का इथं?
म्हणूनच तुम्हाला बोलते मी अकलीच.
हा
अहो मुलीच्या लग्नाचं तुम्ही बोलताय, अहो त्यांच्या आईच नाही तेव्हा त्यांचं कधी होणार?
घराणा मोठा, तुझ्या घराला घर मिळालं.
लय घराणा मोठ, या घराची घर
आयला काय बाय आहे तो हो.
बघा.
अहो देवदेव केला त्यांचा मी, म्हणून लग्न करायचं नाही.
असं म्हणजे
जातीवंत मुरुळ्या
असं वय
मग मी
हा म्हणून लग्न.
काय आम्ही बी वाघे
हा
हा मी माझं सांगा, माझं माझं आधी
वाघे वाघे वांग्यात होता.
हा, बटाटा झाले आता.
वाघोबा म्हणा.
हा, वाघोबा वाघोबा आहे.
हा.
हा हा बोला ना, तुमच्या मनात काय ती बोलून टाका.
हा बाई, आम्हाला हे तुम्ही बोलायचं आहे तुम्हाला. यांचा परिचय करून दिला म्हणजे बरं होईल.
परिचय म्हणजे तुम्हाला परिचय कसा करून द्यायचा?
हा, यांची नावं वगैरे.
नावे माळसा.
हा, हे माळसा,
हा, मी खंडोबा आहे.
हा
नाव नाव माझं काय आहे?
हे कोण आहे?
माळसा.
ह्याच्या तोंडाचा करा कोळसा.
नाव माझं काय सांगा. खंडू.
हा हा, खंडो आहे, खंडो आहे.
खंडू.
हा हा, आणि हे कोण आहे?
कोणता खंडू?
ते फुलाबाईचा आहे,
त्याला मारून बेजार केलं पाहिजे बघा.
ते अजून आतच आहे.
माळसा बानू.
माळसा, अरे वा वा वा. आणि हे कोण आहे?
ही कोण तुम्हाला दिसत नाही का?
जानू.
ते गळ्यात पट्टा घातलाय हो.
माळसा, बानू, जानू.
जानू. बरं असू द्या, जानू तर जानू.
आणि तुम्ही
अहो माझी दुसरी एक मुलगी आहे, ती काय पाठीमाग सगळ्यात उरली.
कुठं आहे? तिचं बिरड फोडा.
हे तिरडं फोड काय बांधून टाकली काय तिला मी?
हे काय?
काय माणूस बावळट आहे, काय पण बोलायला लागलाय.
मार खायचं बोलू नको.
बाया माणसाला कसं बोलावं अक्कल आहे का तुम्हाला?
अहो आम्ही काय शिव्या देतोय का तुम्हाला?
आता कुशाल म्हणता तिला काय तिरडं फोडा?
अहो
नाव सांगा.
शिर्डी बिर्डी आहे का तिला बांधलं होतं का?
बघा ना आता मुली इकडे ये.
बाहेर घ्या
ही लय आगाऊ पडून बोलायला लागल्यात.
तुम्हाला वाटलं का ती एकटीच आहे?
हा बोल.
हा, दिसलं की एवढा मोठा फौज कशी आहे?
ए बाया रागाने गेल्यात बरं का.
हा
बाया भरपूर आहे त्याला का.
एका फायटीत पंक्चर करीन तुम्हाला मी.
हा,
आणि ह्यांचं काय नाव आहे?
यांचं नाव काय नाव?
हा,
माझं नाव अगरबत्ती.
आठवण सांगा.
अरे वा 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 वा.
अगरबत्ती.
चांगलं नाव आहे.
ही अगरबत्ती ही सत्य
हा,
ए सती.
सरस्वती.
आणि ही आमची बत्ती
बरं झालं, चांगला मेळ आहे.
सारखी सारखी.
उजेडासाठी सारखी संगत असते.
होय यो
आणि ह्यो रगत पिती
रघुपती म्हणा की.
बाजूला करा, बाजूला करा.
रघुपती रघुपती रघुपती.
रघुपती.
रघुपती. आणि आपण हा
हा, मी ही तुमची कोण?
काय नाव आहे?
अगरबत्ती.
ती कोण?
तसाच मी गणपती.
कोण? गणपती बाप्पा.
आ
गणपती बाप्पा.
आपल्याला काय केलं पाहिजे मग?
अगरबत्ती पेटवा, माझ्या पुढे लावा, मला उचला आणि कुठं तर देवळीत बसवा.
त्याशिवाय हे होत नाही.
लिपून काढला पाहिजे बागणं गणपती.
<laughs> हे काय गातात का?
हो.
एक नंबर.
हा, अरे
हो सुंदर गात्यात.
हो, आमचे बी कलाकार आहेत सगळे.
ए आम्हाला तुम्ही बाई येड्यात समजू नका.
नाही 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 नाही,
याच्या आवाजानं पहिल्यांदाच पिक्चर मध्ये नेलाय, पिक्चर मध्ये काम करतो.
असं पिक्चर मध्ये
हा, हे 112 आवाज काढतो पक्ष्यांच.
हो
रोज उठलं की काय खातो?
हा,
काम कशाच करतात म्हणला ही?
पोस्टर लावायचं.
अहो वही ती पुस्तक लिहून द्यायचं करतोय का म्हणा.
हा, डायरेक्टर हो, ही संगीतकार आहे.
असं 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 ये बर बर.
हो, हे दिग्दर्शक आहे.
आणि हे असं असं आणि आपण
हा दिग्दर्शक मी हिरोचं काम करतो.
हा विरोध काम करते, वड्या शूटिंग चालू यांची.
वाड गोळा करायची शूटिंग चालू आहे म्हणा.
अहो तुमचं शूटिंग होती एकदा.
गाढवाती म्हणतेली ऊस तुडते ती ही वाड विकतय काय की म्हणते.
वड्या बरोबर आहे, बोला बोला तुम्ही.
तसं म्हणतेली, तसं म्हण नको, ओळखूच येऊ द्यायचं नाही.
अजिबात नाही.
हा हा, आम्ही चित्रपटामध्ये काम करतो.
हा
सत्यवान सावित्री पिक्चर बघितला का तुम्ही?
हो पाहिलंय ना,
त्या पिक्चर मध्ये सत्यवानाचं काम मीच केलेलं आहे.
हा
तुम्ही केलेलं आहे.
हा, सावित्री बरोबर.
बर असं का?
हो, धार्मिक धार्मिक पिक्चर करतो आम्ही.
सावित्री बरोबर. छान आहे छान आहे. मग
हा
त्या अक्षय कुमारचं पिक्चर आले, मीच काम केले ते.
आम्हा
हा, ते असं डागलेलं नाही का,
लागलेलं काय?
आमिर खानची गजनी
हा हो, आमिर खानची गजनी.
अजून कुठल्या कुठल्या पिक्चर मध्ये कामं केली?
आणि ते नाही का बूम,
ए काय आम्हाला भीती दाखवतो का काय?
बाया बी गे,
पळायला
काय
बाया बी आल्या की चालल्या लांब तिकडे.
लागल्या पुरी.
ते नाव नाही का
बूम एकदाच बूम म्हणते का धूम म्हण.
ते काय धूम धूम धूम, ह्याच्यामुळे
हा
हा हा
झालं बूमच म्हणलो.
ते सगळं वाजवून तिचा.
ही परांड्याला असत या, त्याच्यामुळे माझ्या ध्यानात भूम आलं येता जाता.
होय. हा हा बर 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 असं बर.
हा, आणि गाणं जर गाया लागला हे
हा
खालीच माणूस चुकत नाही.
हा समजा तोंडावर चुकतंय माझ्या.
नवा गिळत्या ते, गिळत्या ते.
हा तसं सांगा.
पण थांबा थांबा थांबा, मला एक म्हणायचं आहे की गातात ना,
यांना एक झलक म्हणून दाखव. काय हो,
हो
कुठनं गातात?
मागूनच.
हा रोज सकाळ सकाळी पहाटे 5 वाजता.
अरे गाढवा, तसं नाही, आरती झाल्यानंतर मागून म्हणलं.
मग तीच की पहाटे 5 आरती करतो मी.
हा म्हणून दाखव रे त्यांना.
म्हणा म्हणा, एखादी झलक म्हणून दाखवा
हा
थांबा, मला डिस्टर्ब करू नका.
आम्हाला. नाही नाही करत नाही.
हा हा
मी मोठा काय काय हो.
बर बर बर,
हा
असू दे म्हण
म्हणा म्हणा,
बर माझ्या माग म्हणा.
हा ए
म्हणा.
मागणं म्हणा.
हा
हा त्याला झालंय काय?
हे बिप्र आलं का काय याला?
नाही हो, त्याला काय झालं,
हे काय झालं?
माझा हा आला बाय आला,
लकवा भरत, कवा कवा गुरु येत. अरे असला आला पण मागणं वास निघाला तुझा.
आतल्या आला आला बाय हो. गाणं म्हणू का?
हा बोल.
हा
हा
दोन बोंबलाची जोडी. वा वा, सुट्ट पैसे नाही, थांबा जरा.
ठीक आहे.
ते संबळाचं संगीत आहे.
अहो ही काय वाजवायला लागल्यात?
मी काय एक वादक.
मी वादक आहे.
असं आहे का? म्हणा.
दोन बोंबलाची जोडी तव्यात
अरे वा,
कशाला म्हणायला?
भाजली.
तव्यात भाजली दोन बोंबलाची जोडी,
दोन बोंबलाची जोडी तव्यात भाजली.
अरे वा,
तव्यात भाजली.
जावाई बसला जेवायला सासू
ए ए ह्याला मारा, ह्याला बाहेर काढा. काय लाज आहे का?
इकडे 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 इकडे.
हा अहो काय अहो काय झालं तुम्हाला? अहो ही का उलट्या करायला लागले?
गाढवा, लाजली आहे लाजली.
आई काय बावळट म्हणायला लागले?
मला ती बाई समोर असते की मी येणार झालो हो.
ए?
त्याच्या ध्यानात काय लाजली म्हणायचं की तुम्हाला बघून ती तसा म्हणला,
हा, म्हणजे आम्ही तसं करतोय काय? होय, काय बावळट पणानं बोलताय तुम्ही?
तस त्याला आव वाटलं हो त्याला.
चव्हाट्यावर न्यायला लागला काय तुम्ही? होय.
काल मुंबईला एकदा एक नंबर न आला, एक नंबर न कार्यक्रम आला.
हा आला
यानं तर पहिल्यांदाच मुंबईत गेल्या गेल्या पहिला तर आम्ही मार खाल्ला.
काय हो?
काय गुन्हा गिरजा घातलाय काय?
मानाची जागा मिळवली, मान मिळवला.
मिळवली मिळवली. हा
हा, असे गायक माणसं आहे ते.
असं ना, बर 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 बर.
हा
बाय, तुम्हाला काय येतंय का?
मला येत ना
हा,
मग एखादं गाणं काय
आंबूच्या पौर्णिमेला
काय गुरु येत का अंगात येत का?
अंगात येतंय का काय?
कोणतं बी काय बी म्हणा.
अहो तुमची पार्टी आहे ना,
आव
हो हो,
मग तुम्हाला एखादं गाणं बिणं येत असलं तर म्हणून दावा.
म्हणू काय एखादं?
हा हा हा,
बर म्हणते ना.
म्हणजे आम्ही सुपारी ठरवतो पुन्हा.
बर चालतंय चालतंय.
सुपारी काय परत मागणं नेऊन देऊ.
ए मागणं येडाच माणूस आहे बावळट.
मागणं नेतोय का काय?
अरे म्हणजे राहिलेला पैसे घरी नेऊन देऊ मला.
हे पाटोळे, पार्टीत माणसं बिनसं किती आहेत बघ बाबा.
अहो किती आहे ती पार्टीत माणसं तुमच्या?
हो पार्टीत म्हणा
पार्टीत का काय?
हे पार्टीत माणसं किती आहे ती तुमच्या?
पार्टीत. अहो आमच्या म्हणजे 15 माणूस आहे.
15?
हम्म.
मेल्याला धरून सांगता का काय?
अहो संगत
लगा आमग बोलू नको रे.
नाही नाही नाही, बरोबर आहे यांचं.
अरे बाबा 15 माणसं काय?
नव तुम्ही पार्टी ठरवाय आलाय का असलंच बोलायला आलाय मला?
15 माणसं असतील काय?
त्यांची माणसं का मारा लागलाय?
बघा ना.
अहो पण माणसं इतकं किती?
अहो कलाकारच तेवढे आहेत आमच्याकडे.
किती म्हणते ती?
15.
राव काम आहे की मग 15 माणसाचं.
हा,
येडी बाटी उचल घेऊ
हा
आणि ऊस तोडीला जाऊ,
जाऊ.
दोन
याच्यासाठी आलाय का इथं?
त्यांच्यावर उचल घेऊ, त्यांच्या काय नादाला लागू नका.
बरोबर बोला.
तुमच्या नादाला लागू द्या काय, यांच्या नादाला लागू नका.
लागा.
अहो बाई तसं नाही मी म्हणत, पाणी घेऊन या, चौक भरायचा सारवून काढतो.
बसून शान घ्या. कशाला?